नमस्कार, Maharashtra Civil Times मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मानखुर्द मुंबई येथील श्री साई विद्यालयामध्ये विश्वस्त असलेले शिंदे कुटुंबीय यांनी सन 2000 साली स्थापन केलेले या विद्यालयात केवळ एक विद्यार्थी होता. त्यानंतर या कुटुंबियांनी गरीब झोपडपट्टी वस्तीत जाऊन शिक्षणाचे महत्त्व सांगून जनजागृती केली. त्यासाठी त्यांना विविध अडचणींना सामोरे जावे लागले, परंतु उद्दिष्ट सात्विक असल्याने यशाला कोण रोखणार? आणि शेवटी एक विद्यार्थी संख्या असलेल्या शाळेत 2000 विद्यार्थ्यांची पटसंख्या झाली. अशा प्रतिकूल परिस्थितीत विद्यादानाचे कार्य अविरत सुरू ठेवणाऱ्या या विश्वस्त असलेल्या या
श्री साई विद्यालय यांच्यातले एक महत्त्वाचे व्यक्ती जे आहेत किंवा ह्या शाळेत सुरुवात करण्याचे जो पाटला जो पूर्ण एक मोठा पावर किंवा मोठा जो संचालक आहे किंवा जो विचार किंवा सगळं हे मांडणारे व्यक्ती, त्या व्यक्तीशी आपण पुढचे काही प्रश्न विचारू. सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे मॅडम तुम्हाला, शाळा सुरू करण्यामागातली किंवा शाळा सुरू करण्यातली काय प्रेरणा होती तुमची?
शाळा सुरू करण्या म्हणजे आमच्या मिस्टरांना पहिल्यापासून सामाजिक सेवेची आवड होती आणि आमचे पूर्वी पहिले क्लासेस होते. क्लासेसच्या माध्यमातून त्यांना ही प्रेरणा मिळाली की जर आपण पुढे भविष्यात आपण क्लास चालू ठेवण्यापेक्षा शाळेसारखं महान कार्य जर पुढे भविष्यात केलं तर आपल्या सर्वच क्षेत्रामध्ये आपली मुलांची प्रगती आणि शिवाय म्हणजे बरेच काही गोष्टी करता येतील. मग त्यांनी मग त्या पद्धतीने सुरुवात केली. अडीअडचणी भरपूर आल्या, आर्थिक अडचण आली, आर्थिक अडचणी आल्या, त्यादेखील त्यांनी स्वतः हँडल केल्या. कारण म्हणजे स्वतःचे जॉब वगैरे करण्याचाही प्रयत्न केला, पण त्यांना त्याच्यामध्ये कधी आवड निर्माण झाली नाही जी ह्या क्षेत्रात निर्माण झाली. मग त्यांनी त्या पद्धतीची त्यांना लोकही भेटले आणि त्यांनी तशी सुरुवात केली की मी हे सगळं करू शकतो. पण सर्वप्रथम अडचण अशी आली की एक छोटंसं आपलं कुटुंब चालवायचं म्हटलं तर आपल्याला खूप त्रास, टेन्शन. छोट्याशा जागेमध्ये विशेष म्हणजे सुरुवात अशी झाली की मला अजून पण तो क्षण आठवतो की कमीत कमी एक 3 महिने तरी एक लहान मुलगा, तो मुलगा अपंग होता आणि मी ते माझ्या डोक्यामध्ये अशी म्हणजे आता अचानक गोष्ट आली की 3 महिने तो क्लास आला की ते त्या महिने एकच मुलगा यायचा आणि बसून जायचा, एकच तरी सुद्धा ते प्रयत्न करायचे की ते एका मुलासाठी सुद्धा शिकवायला बसायचे, पण त्यावेळेला त्याची फी वगैरे नव्हती. तर मलाच वाटायचं की हा 3 महिने झाला मुलगा एकटाच येतो, इतर मुलंच येत नाही. आणि त्या मुलांना प्रोत्साहन केलं करण्याचं काम पण करत होतो आम्ही की तुम्ही आपण क्लास घेऊया, तुम्ही या, मी तुम्हाला फ्रीमध्ये शिकवतो.
हां, म्हणजे आश्चर्य वाटतं ह्या गोष्टीचं की पुढे काहीतरी एक महान कार्य घडणार होतं त्यांच्या हातून. त्यांनी ते बंद नाही केलं. तर मी म्हटलं, तुम्ही आता हे एका मुलासाठी जर इतक्या वेळ बसू शकता तर पुढे कसं काय तुम्ही हे करणार? तर तुम्ही एक काम करा, तुम्ही हे पण करा आणि जॉब पण करा, असं म्हणजे माझं त्यांना सांगणं असायचं.
ओके. हां, हां.
तर ते म्हणायचे, असू दे, येऊ दे, सुरुवात तरी आहे ना, सुरुवात केली ना तर पुढे बघू आपण, प्रयत्न करत राहायचे.
हं, हं.
तर तो एक मुलगा 3 महिने, त्याचं नाव आहे सुभाष, सरनेम मला माहीत नाही आहे.
हं, हं. हं. बर बर.
मला त्या मुलाची म्हणजे आता आठवण येते की त्या एका मुलासाठी सुद्धा एखादी व्यक्ती बसू शकते, म्हणजे त्याची जर इच्छा असेल काही करण्याची, म्हणजे अशी सुद्धा समाजात माणसं असायला हवीत की तो एक मुलगा येतो म्हणून मी क्लास नाही बंद करणार, मी चालूच ठेवणार.
हं, हं, हं.
पण जी एकापासून सुरुवात होणारी संख्या, त्याच्यासाठी आपण त्या मुलासाठी दिलेला अवधी, त्या मुलाने दिलेला आपल्यासाठी वेळ, भला समजा तो ते कमी वेळेत शिकवत असतील किंवा फीज कमी असेल, काही अडचणी असतील, पण त्या मुलाची जी तयारी होती की मी एकटा आल्याच्या नंतर आपोआप सगळी मुलं येणार.
हं, हं, हं.
सर तुम्ही प्रयत्न तरी करा, म्हणजे तुम्ही प्रयत्न तर करा. एक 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 आज 2 मुलं येतील, 3 मुलं येतील, अशी हळूहळू हळूहळू वाढत गेली मुलं. 60 रुपयामध्ये सगळे विषय शिकवायचे म्हणजे पॉसिबल होतं, तरीसुद्धा ते तेवढ्या शिकवायचे. संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत त्यांची बॅचेस चालायच्या. ह्या मुलांना म्हणजे आम्हाला असं आम्ही म्हणजे खूप प्रयत्न असे केले की आमची इच्छा धडपड होते, पण आर्थिक आमची नसल्यामुळे आम्ही फार उडी त्यावेळेला घेऊ शकत नव्हतो.
नमस्कार, मी मिनल पवार. मी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे शिक्षण घेत आहे. मी MBBS प्रथम वर्षात शिकत आहे. मी श्री साई विद्यालय मानखुर्दची माजी विद्यार्थिनी आहे. मी छोटा शिशु ते 10वीपर्यंत तब्बल 12 वर्ष मी या शाळेत शिकले आणि यासाठी मला शाळेचे संस्थापक उत्तम पांडुरंग शिंदे यांनी ज्या दूरदर्शी विचाराने ही शाळा सुरू केली होती, म्हणजे मानखुर्दसारख्या दारिद्र्य रेषेत खाली असलेल्या विद्यार्थ्यांनाही शिकता यावं यासाठी ही शाळा सुरू केली आणि इकडे आज बरेच विद्यार्थी शिकलेत आणि चांगल्या चांगल्या पदावरती कार्यरत आहेत. आणि मी या शाळेची विद्यार्थिनी असल्याचा मला खूप अभिमान आहे. मी 10वी 2020मध्ये पासआउट झाले आणि त्यानंतर मी नीट एक्झाम दिली 2022, 23 आणि 24. तर नीट 2024मध्ये माझं सिलेक्शन झालं आणि मी गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज मिरज येथे माझं सिलेक्शन झालं आणि मी आता प्रथम वर्षात शिकत आहे. तर शाळेचे मुख्याध्यापक श्री चव्हाण सर किंवा इतर Kadam sir, Jadhav sir, Gaikwad sir, Thackeray sir, Rajkar sir या सर्व शिक्षकांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं आहे किंवा ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील त्याबद्दल माहिती दिली आहे. यामुळेच दहावीनंतर मी हा विचार केला की मला बायोलॉजी विषयामध्ये काम करायचं आहे आणि हा विषय निवडून मला शिक्षण घ्यायचं आहे.
या शाळेची सुरुवात किंवा केव्हा झाली आणि काय हेतू होता किंवा काय विजन होता?
पहिल्यांदा सगळ्यांना माझा नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. माझं नाव गिरीश शिंदे. या शाळेची सुरुवात 2000 साली झाली. ते आमच्या वडिलांनी केली होती, कैलासवासी श्री उत्तम पांडुरंग शिंदे यांनी केली होती. संस्थापक आहेत ते, फाउंडर मेंबर. त्यानंतर त्यांनी खूप सारे प्रकल्प या शाळेसाठी राबवले आहेत, पुढे येण्यासाठी भरपूर काही गोष्टी केल्या आहेत. एक टाईम होता ज्यावेळी विद्यार्थ्यांची संख्या 2000कडे होती. आज थोडी खडपडीची परिस्थिती आहे, पण तरी पण त्या परिस्थितीतसुद्धा एक त्यांची मिसेस सुनीता उत्तम शिंदे म्हणजे माझी आई, एक विधवा महिला असून एक मराठी शाळा ही चालवत आहे. आज 25 वर्ष झाली. माझ्या वडिलांना जाऊन आज एक 15 वर्ष झाली. तिथून ते आजपर्यंत एक महिला, एक सुनीता उत्तम शिंदे ही तेव्हापासून आज ही संस्था प्लस शाळा ती चालवत आहे. तिला जेणेकरून कुठला बॅकअप नाही, काही नाही, तरीसुद्धा एक रुरल एरिया, झोपडपट्टी एरियामध्ये ही शाळा चालू ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि येणाऱ्या काळात या शाळेला घेऊन माझं पुढचं विजन खूप काही आहे. त्यासाठी मी प्रकल्प राबवतो आहे, बऱ्या बऱ्या गोष्ट लोकांशी भेटतो आहे, माहिती घेतो आहे, जेणेकरून शाळा कितपत आपल्याला पुढं नेण्यात येईल, काय काय करण्यात येईल, ह्यासाठी मी खूप सारे प्रयत्न करतो आहे.
गिरीश शिंदे यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा किंवा त्यांच्या जो काही विजन आहे किंवा जो काही त्यांनी लक्ष ठेवलं आहे त्या सगळे लक्ष त्यांना यशस्वी पार पाडता यावं. Maharashtra Civil Times cameraman Akbar Ali Chapati, Rajesh Prajapati, सवाल महाराष्ट्राचा. धन्यवाद.